शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाही, त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. आता पीक विम्याबाबत देखील दिलासादायक बातमी आलेली आहे. पहिली बातमी आहे, दुधाला 30 रुपये दर न देणाऱ्या संस्थांवर गुन्हे दाखल करणार मंत्री विखे, भेसळ करणाऱ्या प्रकल्पांवर कारवाईसाठी पथके. आता सर्वात मोठा निर्णय आपल्याला मंत्री विखे पाटील यांचा राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. पीक नुकसानीच्या मदतीसाठी अनुदान द्यावे. विधानसभेत उपस्थित झालेल्या शेतकरी नुकसान भरपाईवरील प्रश्नाला उत्तर देताना अर्थसंकल्पातून विभागाला निधीची तरतूद होताच 15 ऑगस्टपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पीक नुकसानीच्या मदतीसाठी अनुदान देखील मिळणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तर यामध्ये कोणते जिल्हे पात्र आहेत, तालुके पात्र आहेत ते देखील पाहणार आहोत. तुमच्या तालुक्याचे व जिल्ह्याचे नाव देखील कमेंट करून नक्की कळवा, त्याबाबत देखील अपडेट पाहूया. 2,58,000 शेतकऱ्यांनीच काढला 1 रुपयात पीक विमा, मुदत वाढवणे उद्दिष्ट कमीच, अनेक शेतकरी अद्यापही वंचितच. आता पीक विम्याबाबत सर्वात मोठी अपडेट आहे. 2,58,000 शेतकऱ्यांनी पीक विमा काढल्याचं चित्र आपल्याला नाशिक जिल्ह्यातून पाहायला मिळत आहे, परंतु सध्या स्थितीला कमी शेतकरी आहेत. लाडक्या बहिणीचे 3,78,000वर अर्ज छाननी सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर 31 ऑगस्टपर्यंत अर्ज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यातली त्यात लाडक्या बहिणीचे 3,78,000वर अर्ज आपल्याला दिसून येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना. 30 वर्षानंतर यंदा खरीपात कांद्याची झाली बक्कळ पेरणी. जून जुलैच्या पावसाने परिणाम समाधानकारक. सध्या जर पाहायला गेलं तर टोमॅटो मागील वर्षाच्या तुलनेत दुप्पट. गेल्या वर्षी देखील टोमॅटो आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत होता. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना ज्याची गरज आहे ती अपडेट म्हणजे पीक विम्याची. सध्या 4 वर्षापासून 13,000 शेतकऱ्यांना मंजूर झालेला पीक विमा मिळालेला नाहीये. त्यातली त्यात बहुतांशी शेतकऱ्यांचा समावेश आहे राज्यातील, त्यामध्ये बरेच शेतकरी आपल्याला दिसून येत आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. मात्र आता जिल्ह्यांची नावे देखील जाहीर झालेली आहेत. सर्वात मोठी बातमी आहे, 52 लाख बहिणींना मिळणार सिलेंडरचे अनुदान. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाचे आदेश जारी. राज्य सरकारने नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलेली मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेच्या सवलतीसोबतच जोडून आपले घोडे दामटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर या योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ देखील मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. 52 लाख बहिणींना आता याचा लाभ देखील मिळणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना व महिलांना दिलासा मिळणार आहे.
सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे. त्यातली त्यात महाराष्ट्रातील बरेच जिल्हे झाले आहेत पीक विम्यासाठी पात्र, थेट खात्यात होणार मदत जमा. आता सध्या स्थितीला 115 कोटींची पीक विमा भरपाई देखील मदत जाहीर झाली असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात आनंदाचे वातावरण आहे. 2,27,000 शेतकऱ्यांना लाभ देखील मिळालेला आहे. त्यातली त्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना जी आहे त्या सध्या स्थितीला इतिहासात सर्वाधिक नुकसान भरपाई विमा रक्कम यावर्षी या योजनेमधून देण्यात आलेली आहे. यामध्ये जिल्ह्यातील 2,27,000 शेतकऱ्यांना तब्बल 115 कोटी रुपयांची भरपाई मिळालेली आहे. त्यातली त्यात राज्यातील उर्वरित जिल्ह्यांची नावे पाहायला गेलं तर त्यामध्ये आपल्याला मराठवाड्यातील बीड जिल्हा देखील पाहायला मिळत आहे. यवतमाळ, चंद्रपूर जिल्हा विदर्भातील पाहायला मिळत आहे. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यासाठी मदत देखील मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात श्रीरामपूर तालुक्यासाठी 100 कोटीहून अधिकची मदत जी आहे ती शेतकऱ्यांसाठी पात्र झालेली आहे. वाहतुकीचा नियम मोडला, 53,000 वाहन चालकांवर कारवाईचा दुंडुका. वाहतूक शाखेने 44 लाख केले वसूल, ई चलनाद्वारे कोटी रुपयांचा गंडा. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर दुचाकी असेल तर काळजी घ्या, नियमांचे पालन देखील करा. वाहतुकीचा नियम मोडला व 53,000 वाहन चालकांवर कारवाईचा दुटुंगा. सर्वात मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी. सध्या जर पाहायला गेलं तर सर्वात मोठी बातमी म्हणजे आता पीक विम्याची रक्कम देखील पात्र झालेली आहे. शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून नवीन पीक विमा योजनेअंतर्गत विमा उतरवलेला होता. तथापि अनेक शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची रक्कम ही मिळालेली नव्हती. 25% ही रक्कम प्राप्त झालेली नाही असं देखील शेतकऱ्यांनी सांगितलेलं होतं. त्यातली त्यात मोठ्या प्रमाणामध्ये काम देखील केलेलं होतं. त्यानुसार आता मदत देखील जाहीर झालेली आहे. आता हा आकडा 100 कोटींहून अधिकचा पाहायला मिळत आहे. तर कोणता तालुका आहे ते जर पाहायला गेलं तर श्रीरामपूर तालुक्यासाठी ही मदत दिसून येत आहे. 102 कोटी रुपयांचा पीक विमा या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आता महत्त्वाची बातमी म्हणजे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना एकरी 20 लाख रुपये द्यावे, शेतकऱ्यांच्या समस्या जाणा, परबत यांच्या नेतृत्वात कुणालवर यांना निवेदन. आता शेतकऱ्यांना तब्बल 20 लाख रुपये द्यावे असं देखील सांगण्यात येत आहे. यावर सरकारचे काय निर्णय? आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची देखील बातमी पाहूया. शेतकऱ्यांसाठी सरकारने काय केले सांगावे, खासदार काळे यांनी उपस्थित केला संसदेत प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर काळे यांनी सरकारला प्रश्न विचारलेला आहे. आजपासून राज्यभरात सुरू झाली ई पीक पाहणी, विमा पीक कर्ज मिळण्यासाठी बंधनकारक. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला पीक विमा तसेच नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा असेल, तुमचे जर नुकसान झाले तर तुम्हाला जर नंतर पीक विमा व तसेच नुकसान भरपाई जर पाहिजे असेल तर त्यासाठी आता आजपासून राज्यभरात जे आहे ते ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. तर तुम्हाला देखील करून घेणे गरजेचे राहील, जेणेकरून पीक कर्ज मिळण्यासाठी तुम्हाला मदत होईल. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना यातून नक्की दिलासा मिळेल.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 54,709 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड, लाभार्थ्यांना 57 कोटी 76 लाख रुपयांचे निधीचे वितरण होणार सुरू. आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. राज्यातील शेतकरी ज्याच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत होते ती प्रतीक्षा अखेर शेतकऱ्यांची आता संपणार आहे. शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळणार आहे. 54,709 शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत. ही यादी देखील पाहायला मिळत आहे. तुम्ही हा पेपर देखील पाहू शकता, लोकमतवर देखील आलेली आहे. याद्या पोर्टलवर अपलोड देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता लाभार्थ्यांना तब्बल 57 कोटी 76 लाख रुपयांचे निधीचे वितरण सुरू आपल्याला पाहायला मिळत असल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. वांग्याच्या व हिरव्या मिरचीच्या दराबाबत अपडेट आहे. सध्या स्थितीला वांग्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच सरासरी दर हा 2950 रुपयांपर्यंत मिळत आहे. तसेच कमीत कमी दर 1400 रुपये आहे. तसेच हिरव्या मिरचीबाबत पाहायला गेलं तर हिरव्या मिरचीचा जास्तीत जास्त दर 3200 आहे, तर कमीत कमी 2000 रुपये, सरासरी 2600 रुपयांपर्यंत आहे. आवक 517 क्विंटलची आलेली होती. सध्या स्थितीला आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, सावकारांना 12.60 कोटींचे कर्ज वाटले, 12,000 जणांना मिळाला लाभ. शासनाने ठरवून दिलेल्या निकषानुसार जिल्ह्यात वाटले कर्ज. आपल्याला ही स्थिती राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला वाटप देखील जोमात सुरू आहे. आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. खरीप हंगाम 2023 दुष्काळामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी आता शेतकऱ्यांना देखील मदत मिळणार आहे. 54,701 शेतकऱ्यांकरिता 57 कोटी 76 लाख हजार इतका निधी बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी आता पाहायला मिळत आहे. निधी देखील लवकरात लवकर वितरित करण्यासाठी आदेश देखील दिलेले आहेत. 2024च्या खरीप हंगामामध्ये महाराष्ट्र शासनाकडून येवला तालुक्यात दुष्काळ घोषित झाला होता. यास अनुसरून आता देखील मदत मिळणार आहे. लवकरची मदत देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. ही मदत लवकरात लवकर जमा करा असे देखील आदेश दिलेले आहेत. मदतीचा आकडा जर पाहायला गेलं तर 54,000हून अधिक पाहायला मिळत आहे. 54,709 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर 57 कोटी रुपयांची ही मदत पाहायला मिळत आहे. ही मदत आता येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार असल्यास देखील सांगण्यात येत आहे. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांनी KYC केले नसेल तर eKYC देखील नक्की करून घ्या. छोटीशी पावसासंदर्भात अपडेट आहे. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस. विदर्भातील बऱ्याच भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये हलका मध्यम पाऊस तर उर्वरित भागामध्ये तुरळक ठिकाणी मोजक्या सरी होतील असा अंदाज आहे. जास्त जोर काही ठिकाणी राहणार नाहीये.
कोकणात मात्र पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका नक्की कळवा, त्या तालुक्याबाबत आपण अपडेट नक्कीच देऊ. पीक विमा कधी मिळणार आहे सर्व अपडेट आपण देणारच आहोत. सध्या स्थितीला काय अपडेट येईल त्याबाबत आपण लक्ष देऊनच आहोत. सध्या स्थितीला बाहेर असल्यामुळे व्हिडिओमध्ये देखील प्रॉब्लेम येत आहे. आवाज जर थोडाफार बदल जरी झालेला असला तरी समजून घेणे गरजेचे राहील.